तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की काव्या पार्थला व्हिडिओ कॉल लावते आणि पार्थ काहीतरी कामामध्ये बिझी असतो. रम्या तो व्हिडिओ कॉल घेते आणि ती काव्याला दाखवण्याचा प्रयत्न करते की रम्या पार्थ जवळ आलेले, त्यांची फ्रेंडशिप वाढलेली आहे. रम्या म्हणते, गुड मॉर्निंग काव्या, बघ आम्ही दोघं सोबत आहोत. काव्या म्हणते, काय गं ये बिघडलेली सिनेमन कॉफी, माझ्या नवऱ्याचा मोबाईल तुझ्या हातामध्ये कसं काय गं? तुझा हात चांगला झालेला दिसतोय. परवा तुझा हात मी पिरगळला होता, बरा झाला का? रम्या म्हणते, हो काव्या, अगं तुला माहिती आहे का, पार्थने माझ्या हाताचे एक्सरसाइजेस करून घेतले आणि त्यामुळे लगेच बरा झाला. काव्या खूप भडकते, रम्याला अद्दल घडवायचं असं तिला वाटतं. तर इथे पार्थ नंदिनी यांचं फोनवरचं बोलणं चालू असतं आणि काव्या लपून ऐकत असते. पार्थ विचारतो, तुम्ही कुठे येताय? नंदिनी म्हणते, तुम्ही सांगा तिथे येईन. पार्थ म्हणतो, आपण कॅफे मिलनला भेटायचं का? मी लोकेशन सेंड करतो तुम्हाला. नंदिनी ठीक आहे म्हणते. नंदिनी म्हणते, कॅफे मिलन चालेल, मी आता जाते. नंदिनीचं बोलणं काव्या ऐकते. काव्या लगेच जीवाला फोन लावते. काव्या जीवाला म्हणते, जीवा, पार्थ आणि नंदिनीताई दोघं एकमेकांशी बोलत होते फोनवर, तेव्हा मी ऐकलं ते दोघं कॅफे मिलनला भेटणार आहेत, आपण तिथे जाऊ ना. जीवा विचारतो, पण तिथे जाऊन आपण काय करायचं? काव्या म्हणते, जीवा आता हीच वेळ आहे, आपण चौघांनी एकत्र बसून बोलण्याची वेळ आहे. जे होईल ते होईल, आता आपण भेटलंच पाहिजे, आपण त्यांच्याशी बोललंच पाहिजे. जीवा ठीक आहे म्हणतो आणि जीवा काव्या नंदिनी आणि पार्थला भेटायला निघतात. आता जेव्हा चौघं एकत्र येऊन भेटतील, बोलतील, त्यावेळेस त्यांच्यातला तिढा कसा सुटतोय आणि काव्या पार्थकडे, जीवा नंदिनीकडे राहायला कसं जात आहेत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी जीवाला म्हणते, जीवा मला मुक्ती हवी आहे, हे जबरदस्तीचं नातं नको आहे आता, बाद झालं, मला डिवोर्स द्या, मुक्त करा. जीवा म्हणतो, नंदिनी डिवोर्स म्हणजे मुक्ती नाही आहे. अगं डिवोर्स घेतला तर आपल्या नात्याचा मृत्यू होईल आणि मी आपल्या नात्याचा मृत्यू होऊ देणार नाही. नंदिनी म्हणते, ठीक आहे, मग 3 महिने मी वाट बघते. तसंही 6 महिन्यांनी सांगितलं आहे ना कोर्टाने आपल्या नात्याचा मृत्यू होणार आहे, डिवोर्स मिळणार आहे, मग तसं तर तसं. नंदिनी निघत असते. जीवा म्हणतो, नंदिनी जायचं तर जा, पण प्लीज माझ्यासोबत एक कप चहा घे. नंदिनी जीवासाठी तिथेच बसते आणि दोघंही एकत्र चहा घेतात. तर इथे पार्थ रूममध्ये आवरावर करत असतो आणि मानिनी त्याच्या मदतीला येते. पार्थ म्हणतो, मला भूक नाही आहे, मी नाही जेवणार. मानिनी म्हणते, मला पण भूक नाही आहे रे, मगाशी आहे ना फ्रीजमध्ये ठेवलेली पेस्ट्री खाल्ली, लाल रंगाची होती. पार्थ म्हणतो, रेड वेल्वेट पेस्ट्री तू खाल्लीस का? खाल्लीस तू? मानिनी म्हणते, अरे मला भूक लागली होती आणि मला दिसली पेस्ट्री, मला वाटलं विक्रमने आणली असेल, तसं पण तुझ्या बाबांना ना असं पेस्ट्री आणण्याची सवय, मला वाटलं की त्यांनी आणली असेल म्हणून मी खाल्ली. पार्थ म्हणतो, नाही त्यांनी नाही आणलेली, काव्याने पाठवली आहे. मानिनी म्हणते, वा काव्याने पाठवली आहे? पार्थ काय ती डिलिव्हरी गर्ल बनून आली होती का, जसं मागच्या वेळेस तू गेला होतास?
पार्थ काहीच बोलत नाही. मानिनी म्हणते, पार्थ तुझ्या डोळ्यातलं प्रेम दिसतंय. मी रेड वेल्वेट पेस्ट्री खाल्ली काव्याने पाठवलेली, तर तुझ्या डोळ्यात प्रेम दिसायला लागलं. अरे प्रेम मरत नसतं, ते टिकवायचं असतं. नातं विसरलं गेलंय रे, विस्कटलं गेलंय आणि ते नीट करता येतं या चादरीसारखं. पार्थ जरा विचार कर, तुझ्यासोबत अजूनही पेस्ट्री पाठवणारी आणि ती पेस्ट्री अजूनही आहे. विसरू नको, तुझं प्रेम आहे ते कबूल कर आणि मागचं सगळं विसरून जा. नात्याला पुन्हा एकदा नवं रूप दे. सगळं विसरून जरा स्वतःला चान्स दे. पार्थला मानिनीचं बोलणं आवडतं. त्यालाही वाटत असतं की आपण काव्याला माफ करावं. तर इथे जीवा नंदिनी चहा घेत असतात. जीवा बशीमध्ये चहा टाकतो आणि फुरक्या मारत चहा घेत असतो. तो नंदिनीच्या स्टाईलने चहा घेतो. सगळे त्याच्याकडे बघत राहतात. जीवा म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, माझी एक मैत्रीण कम फिलॉसॉफर आहे. तिने मला सांगितलं होतं, ज्याच्या मनात काही नसतं, जो निर्मळ मनाचा असतो ना, तो असा चहा घेतो. त्याला जगाची फिकीर नसते कोण काय बोलेल याची. नंदिनीला तेव्हाचं सगळं आठवतं. जीवा म्हणतो, नंदिनी तू आपला न हसणारा फोटो फोडलास ग, पण तुला माहिती आहे माझ्या मोबाईलमध्ये तुझा हसणारा वॉलपेपर आहे. तू हसशील, पुन्हा कविता करशील, मला माहिती आहे. आणि आपल्या दोघांचं पुन्हा एकदा लग्न होऊन छान हसरे फोटो रूममध्ये लागतील. नंदिनी म्हणते, जीवा मी कविता केली आहे. नंदिनी कविता ऐकवते. नंदिनीच्या एकटेपणाची ती कविता असते. नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं. ती चहाचे पैसे टेबलवर ठेवते आणि तिथून निघून जाते. इथे जीवा मनात म्हणतो, नंदिनी आज तू दुःखावरती कविता केलीस, मला वाईट वाटलं, पण मी तुला शब्द देतो, एक दिवस असा येईल ना की तू पुन्हा शब्द बदलशील आणि माझ्यावरती कविता करशील, आनंदावरती, प्रेमावर कविता करशील. आत्ता वादळ आलंय, पण हे वादळ दुःखाचं मी बाजूला करणार. जीवा तिथेच बसून चहा घेतो आणि नंदिनीच्या आठवणीमध्ये तो हरवून गेलेला असतो. तर संध्याकाळी काव्या शेकोटीजवळ बसलेली असते आणि नंदिनी तिच्या अंगावरती शाल टाकते. नंदिनी काव्याशी बोलायला तिथे बसते. काव्या आपलं मन मोकळं करत असते. काव्या म्हणते, घर किती सुनं सुनं वाटतंय ना आई नाही तर. मला आहे ना सगळंच परकं वाटायला लागले. बाबा तिरस्कार करतात, तू बोलत नाही माझ्याशी, पाहत रागवलेले चिडलेले आहेत. हे आपलं घर आहे ना मला परकं वाटायला लागले. अशी वेळ कुणावरही येऊ नये. आपलंच माहेर आपल्याला परकेपणाची जाणीव देऊ नये. कुणाच्याच नशिबात हे येऊ नये. काव्या खूप रडायला लागते. काव्याचं रडणं बघून नंदिनीला वाईट वाटत असतं. तर इथे देशमुखांच्या घरी सगळे जेवायला बसलेले असतात. मानिनीने पिठलं भाकरी बनवलेली असते. जीवा, पार्थ यांना नंदिनी, काव्या यांची आठवण येते. त्या दिवशी पिठलं भाकरी केली होती, किती धमाल आली होती हे त्यांना आठवतं. विक्रम पार्थला नकळतपणे समजवायचा प्रयत्न करतो. विक्रम म्हणतो, पार्थ अरे बायकोच्या चुका पोटात घालायच्या असतात. शेवटी आहे ना जगामध्ये कोणीच आपलं नसतं, आपली असते ती बायको, म्हणून बायकोला आपल्यापासून दूर करायचं नाही. पार्थला खूप आठवण येत असते. काव्याशी बोलावंसं वाटतं, पण तो काही बोलू शकत नाही. पार्थला ठसका लागतो. जीवा त्याच्या डोक्यावरती पाणी थापणार असतो. पार्थला आठवतं की काव्याला ठसका लागला होता त्यावेळेस जीवाने तिच्या डोक्यावरती असंच पाणी थापलं होतं. पार्थ जीवाला बाजूला करतो आणि न जेवता उठून निघून जातो. जीवाला या गोष्टीचं वाईट वाटलेलं असतं.
तर इथे काव्या रडता रडता नंदिनीच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपून जाते. नंदिनी तिला उठवते. नंदिनी काव्याला काऊ अशी हाक मारते. काव्या पटकन उठते. काव्या म्हणते, ताई काऊ बोललीस ना, बोल ना माझ्याशी, मन मोकळं कर ना. अगं तूच माझी आहेस. तू असा अबोला धरलास तर मी कोणाकडे जायचं, कोणाशी बोलायचं? तू आधीची नंदिनी ताई नाही आहेस. नंदिनी म्हणते, हे बघ, आधीची नंदिनी कशी होते ते मी पूर्ण विसरून गेले, मलाच आठवत नाही आहे. तुला माझ्याशी बोलायचं आहे ना बोल, मी तुझ्याशी नाही बोलणार, मी तुझं सगळं ऐकून घेईन. काव्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती नंदिनीकडे आशेने बघत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.